ग्रामदेवतांच्या मालिकेमध्ये आज आपण जाणार आहोत उत्तर महाराष्ट्रात धुळे जिल्ह्यातल्या म्हसदी गावातील धनदाई देवीच्या दर्शनाला. नाशिक जिल्ह्याच्या सीमेजवळ असलेलं हे देवस्थान 71 कुळांची कुलस्वामिनी आहे. आणखी काय वैशिष्ट्य आहे धनदाई देवीची, चला पाहूयात.
धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील ग्रामदैवत म्हणजे श्री धनदाई देवी. या देवीची मनोभावे पूजा केल्यास मनोकामना पूर्ण होतात अशी भाविकांची श्रद्धा आहे. नाशिक, धुळे आणि खानदेशातील इतर जिल्ह्यातील 71 कुळांचं हे कुलदैवत. साक्री तालुक्यातील म्हसदी गावापासून 1.5 किलोमीटरवर असलेलं आणि विश्वस्त आणि भाविकांच्या सहकार्यातून साकारलेलं हे मंदिर आज सगळ्यांचंच श्रद्धास्थान झालंय. या धनदाई देवीची आख्यायिकाही मजेदार आहे. सातपुडा परिसरातील जनतेवरती दैत्य अत्याचार करू लागले. त्यांच्या अत्याचारापासून रक्षण करण्यासाठी जनतेने आदिशक्तीची प्रार्थना केली. भक्तांच्या प्रार्थनेला प्रसन्न होऊन धनदाई सप्तशृंगी, म्हाळसा, एकवीरा, चिराई, भाटाई, रेणुका अशा सप्तश्री भगिनींच्या रूपाने आदिशक्ती खानदेशात अवतरली. या सप्त भगिनींनी दैत्यांना युद्धाचं आव्हान दिलं. दैत्य पराभूत झाले, वेगवेगळ्या दिशेने पळत सुटले. रेड्याचं रूप घेऊन ठिकठिकाणी जंगलामध्ये लपून बसले. तेव्हा या सप्त भगिनींनी त्यांचा पाठलाग करत त्या जंगलामध्ये पोहोचल्या आणि रेड्याच्या रूपात असलेल्या दैत्यांचा नाश केला. त्यानंतर देवरे कुळातील लोक इथे म्हणजेच ज्या ठिकाणी आदिशक्ती धनदाई देवीचं मंदिर आहे त्या ठिकाणी नायगावी वास्तव्यास आले. त्यांनी तिथे कुलसंरक्षणासाठी धनदाई देवीच्या स्वयंभू मूर्तीची स्थापना केली. नायगावात बरेच वर्ष वास्तव्य केल्यानंतर जंगली प्राण्यांचा उपद्रव, पाण्याची दुर्मिळता, त्याचबरोबर दरोडेखोरांचा त्रास या सर्व गोष्टींना कंटाळून हा प्रदेश सोडण्याचा निर्णय घेतला. त्यातूनच जवळ असलेल्या नदीपलीकडील त्या काळचे म्हसपाडा म्हणजेच आजचे म्हसदी या ठिकाणी स्थलांतर केले. त्या काळी पूजा करताना देवीच्या मूर्तीला शेंदूर लावण्याची प्रथा होती. पिढ्यानपिढ्या मूर्तीला शेंदूर लावल्यामुळे ती मूर्ती शेंदुरामुळे लुप्त झाली. त्या ठिकाणी मूर्ती होती हे पुढील पिढ्यांना लक्षातच आले नाही. कालांतराने हे देवस्थान दुर्लक्षित झाले. जंगलात वास्तव्य करणारे भिल्ल त्या देवस्थानचा सांभाळ करू लागले. इसवी सन 1974 मध्ये धनदाई देवीने दाखवलेल्या चमत्कारामुळे दुर्लक्षित झालेले हे देवस्थान पुन्हा एकदा भक्तांच्या नजरेत आले.
आज या ठिकाणी धुळे जिल्ह्याप्रमाणेच नाशिक, जळगाव, नंदुरबार तसंच गुजरात राज्यातील देखील भाविक येतात. नवरात्रोत्सव तसंच चैत्र महिन्यातील देवीची यात्रा हे दोन मोठे उत्सव असतात. गावातील काही युवकांनी 1973-74च्या काळात या मंदिराचा जीर्णोद्धार.